नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ त्यानुसार व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता अहिल्यादेवी किर्लोस्करने स्वतः आदित्य आणि पारूच्या लग्नासाठी होकार दिलेला आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊ. तर प्रीतम आणि दिशाचं लग्न एकदा दणक्यात लावून द्यायचं हा अहिल्यादेवीचा पर्याय असतो. आणि अहिल्यादेवी म्हणते की दिशासारखी समजूतदार पोरगी माझ्या आदित्यला देखील भेटली पाहिजे. परंतु अहिल्यादेवीचा हा खूप मोठा गैरसमज असतो, कारण की तिने अजूनपर्यंत दिशाला ओळखलेलीच नसते की ती कशी आहे. कारण की त्या दिशाच्या मनामध्ये एकच विचार असतो की काही जरी झालं तर लवकरात लवकर मला प्रीतमसोबत लग्न करून त्या घरामध्ये जायचं आहे आणि त्या अहिल्यादेवीचा माज उतरवून तिला ह्या घराच्या बाहेर पहिलं काढायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचे सगळे पैसे, प्रॉपर्टी, सगळी फॅक्टरी हे सगळं माझ्या हातात येईल. हा सगळा काही दिशाचा प्लॅनिंग असतो. पण ही दिशा अहिल्यादेवीच्या समोर अशी राहत असते की जेणेकरून तिला वाटत असतं की आता ही दिशा खूप चांगली आहे, परंतु ही दिशा खूप आतल्या घाटीची असते हे अजूनपर्यंत अहिल्यादेवीने ओळखलेलं नसतं. तर इकडे आता प्रीतमला देखील वाटत असतं की आपण दिशासोबत नको राहिला, परंतु आता आपल्या आईसाहेबांच्या शब्दाखातीर त्याला आता दिशासोबत राहावं लागत असतं. पण तरी देखील पारू ही प्रीतमला वारंवार वॉर्निंग देत असते आणि समजवून सांगत असते की अहो सर, ती पोरगी एवढी देखील तुमच्यासाठी चांगली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिच्यापासून लांबच राहावा. पण प्रीतम देखील पारूला म्हणतो की अगं पारू, मी करू काय, कारण की आईसाहेबांचा शब्द पाळण्यासाठी मला हे सगळं काही करावं लागतंय. तर इकडे आता आदित्यच्या मनामध्ये पारूने चांगलंच घर केलेलं असतं, कारण की आदित्य सारखा दिवसांरात्र फक्त आणि फक्त पारूचाच विचार करत असतो. कारण की आदित्यला वाटत असतं की पारूसारखी मुलगी मला जर भेटली ना तर किती बरं, पारूसोबत जर माझं लग्न झालं तर माझ्या आयुष्यात कोणता देखील अडथळा कधी देखील येऊच देणार नाही ती, कारण की ती किती गोड आहे. कारण की प्रत्येक काम ती योग्यरित्या करत असते, कुठल्या देखील कामापुढे सक्षमपणे ती उभी असते. त्याच्यामुळे जर आईसाहेबांनी माझ्यासाठी जर पारूला जर शोधलं तर किती बरं होईल. परंतु पुन्हा आदित्य विचार करतो की काही जरी झालं तरी आईसाहेब ह्या लग्नासाठी होकार कधी देखील देणार नाही, कारण की मला आणि पारूला ते कधी देखील एकत्र पाहू शकत नाही, कारण की आपल्या ड्रायव्हर काकांची ती मुलगी आहे. त्याच्यामुळे आईसाहेब माझ्यासाठी फक्त पैशावाली मुलगी शोधेल, पण माझ्या मनामध्ये काय आहे ते कधी देखील पाहणार नाही. पण मित्रांनो, मालिकेच्या तुम्हाला पुढील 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 खूप पुढील भागामध्ये पाहायला भेटेल की आता स्वतः अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्य आणि पारूचं लग्न लावणार आहे. कारण की अहिल्यादेवीच्या लक्षात देखील येतं की पारूसारखी सद्गुणी मुलगी येथे कोठे देखील नाही, कारण की पारू सोडली तर ह्या जगात अशी मुलगीच नाही की ती एवढी गुणी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की आदित्य आणि पारू ह्या दोघांचं लग्न देखील धूमधडाक्यात होताना. तर तुम्हाला काय वाटतंय, आदित्य आणि पारूचं लग्न झालं पाहिजे का, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि प्रीतम आणि दिशाची जोडी कशी वाटली, म्हणजेच प्रीतमसाठी दिशा योग्य आहे का अयोग्य, हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमच्या सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून रंगपंचमी आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमची होळी खूप आनंदात साजरी करा, सगळ्यांनी साजरी करा. आणि तुम्ही होळीसाठी गावाकडे गेलेला आहात का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ आता कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत खूप एन्जॉय करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.